हमाल मापाडी संघटनेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीत काम बंद आंदोलन. याबाबत सविस्तर माहिती अशी की धुळे जिल्हा शेतकरी हमाली तोलाईचा 3 वर्षांचा करार 1 जानेवारी 2024 रोजी संपल्याने शेतकरी मजुरी वाढ व्हावी म्हणून हमाल मापाडी संघटना यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार व बैठका शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत झाल्या, पण हमाली तोलाई मजुरीत वाढ झाली नाही. शेतकरी मजुरीची वाढ 16 जानेवारी 2025च्या आत करावी, अन्यथा 16 जानेवारी पासून कामबंद आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचे पत्र संघटनेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीला देण्यात आले व याची संपूर्ण जबाबदारी बाजार समितीची राहील, असे पत्रात नमूद करण्यात आले.
नमस्कार, माझे नाव डॅनियल सामचांदे. मी शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमाल मापाडी युनियन संघटनेचे अध्यक्ष आहे. तसेच शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे जिल्ह्यामध्ये येते आणि धुळे जिल्ह्याचे शेतकरी हमाली मजुरी वाढसाठी दिनांक 16/1/2025 पासून शेतकरी मजुरी वाढ व्हावी यासाठी आम्ही धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. यासाठी विषय असा आहे की आम्ही हमाल व मापाडी बांधव धुळे जिल्ह्यामध्ये हमाली मापाडीचे कामकाज करत असतो, तरी धुळे जिल्ह्यामध्ये जेवढ्या बाजार समिती आहेत तर यांच्या शेतकरी हमाली मजुरी वाढचा करार हा 3 वर्षात संपतो व 3 वर्षात संपवून त्याच्यावरती 25 टक्क्याच्या पुढे वाढ होते मजुरीवरील. तरी असे असताना आमच्या 1 जानेवारी 2024 रोजी हा करार संपुष्टात आलेला आहे व वेळोवेळी आम्ही धुळे जिल्हा आमचे अध्यक्ष गंगारामदादा कोडेकर यांच्या नियोजनाप्रमाणे व आम्ही एका विचारमताने मागणी जिल्हा निबंधक DDR साहेब यांच्याकडे केलेली आहे की आमची शेतकरी मजुरी वाढ हा करार संपुष्टात आलेला आहे, तर आम्हाला 25% पुढील वाढ मिळावी यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहेत व अनेक मिटिंगा बाजार समितीचे सभापती, सचिव व आमच्यामध्ये झालेल्या आहेत DDR कार्यालयाला, तरी याच्यातून कुठलाही तोडगा निघालेला नाही. म्हणून आम्ही यांना 11 तारखेला अल्टिमेटम दिलेला होता की आम्हाला शेतकरी मजुरी वाढवरती शासनाच्या आदेशाप्रमाणे 25 टक्क्यापुढील वाढ व्हावी असे आदेश असल्याने 25 टक्क्यापुढे आम्हाला वाढ मिळावी असं आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे. तरी या बाजार समिती धुळे जिल्ह्याने सर्व बाजार समितीने कुठेही आम्हाला न्याय प्राप्त करून दिला नाही. म्हणून आम्ही दिनांक 16/1/2025 पासून सर्व बाजार समितींचे सर्वत्र कामकाज बंद केलेले आहे.